नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या आधीसुद्धा मी तुम्हाला दडपे पोह्यांची रेसिपी दाखवलेली आहे, पण हे दडपे पोहे आणखीन सोपे आणि झटपट कसे होतील याची आज मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखव. इथे मी नेहमीपेक्षा जास्त तेल वापरलेलं आहे. साधारण मी पाच टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, जिरं, हळद आणि हिंग घालून नेहमीसारखी फोडणी केलेली आहे. ते छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी साधारण पाच ते सहा हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. मिरच्या छान तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता आणि एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि हे बंद आचेवर साधारण दोन ते तीन मिनटं परतून घेत आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा साखर घालून हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता इथे मी एका माणसाला एक मूठ हे प्रमाण घेऊन मी याच्यामध्ये साधारण सात मुठी हे पातळ पोहे घातलेले आहेत आणि हे आता छान मिक्स करून घेत आहे. हे बघा, दडपे पोह्याचे आपले बेसिक पोहे तयार झालेले आहेत. आता हे पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि मग डब्यात भरून ठेवत आहे. हे बघा, पोहे छान थंड झाल्यावर मी डब्यात भरून ठेवलेले आहेत आणि जेव्हा दडपे पोहे करायचे असतील तेव्हा आपण याच्यातले आता पोहे वापरून भाज्या चिरून आपण याच्यामध्ये घालून दडपे पोहे बनवू शकतो. जेव्हा तुम्हाला दडपे पोहे बनवायचे असतील तर हे बनवून ठेवलेले बेसिक पोहे तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्या आवडत्या कुठल्याही भाज्या चिरून घालू शकता आणि हे झटपट असे पोहे बनवू शकता. आता मी सुद्धा या बनवलेल्या पोह्यांमध्ये माझ्या आवडत्या भाज्या घातलेल्या आहेत. थोडंसं मेथकूट, शेवग्याच्या पानांची मी चटणी बनवली आहे ती घातली आहे, डाळिंब घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालून मस्त हे पोहे कालवून घेतलेले आहेत. मस्त झटपट असे हे दडपे पोहे तयार झालेले आहेत, कारण याचे आपण बेसिक पोहे आधीच बनवून ठेवलेले आहेत आणि हे पोहे आपण बनवून ठेवले तरी सात आठ दिवस छान राहतात. तर त्यामुळे तुम्ही हे नक्की बनवून ठेवा. आयत्या वेळेला घरी पाहुणे आले की त्यांना काय पदार्थ खाऊ घालायचा हा प्रश्न पडतो, तेव्हा तुम्ही असे हे पटकन पोहे बनवू शकता. तेव्हा तुम्ही हे पोहे जरूर बनवून ठेवा. धन्यवाद. Bye bye.